अजून एक प्रश्न असा आला की पराग कारखान्याला शेती कमिटीच्या मीटिंगमध्ये जो निर्णय झाला त्या मीटिंग मीटिंगमध्ये पराग कारखान्याला ऊस देण्याचा निर्णय झाला. कुठल्याही शेती कमिटीच्या मीटिंगमध्ये ठराव झालेला नाही. शेती कमिटीच्या मीटिंगमधला ठराव हा तुमच्या समोर आहे. शेती कमिटीची जी मीटिंग झाली दोन मार्च दोन हजार पंचवीस, ठराव क्रमांक सात, त्याची सत्यप्रत तुम्हाला मी देतो. त्याच्यामध्ये क्लिअर कट उल्लेख आहे. जुन्नर व शिरूर तालुक्यातील पन्नास हजार मेट्रिक टन ऊस इतर कारखान्यास ऊस गाळपासाठी देण्याकरिता इतर कारखान्यांशी संपर्क साधण्यात यावा व इतर संपर्क कारखान्यांशी करताना त्या कारखान्याने आपल्या कारखान्या एवढा ऊस दर देणे अपेक्षित आहे असे सर्वानुमते ठरले. कुठल्याही परिस्थितीत परागचा उल्लेख नाही. संचालक मंडळामध्ये शेती कमिटीत निर्णय झाला. कार्यकारी संचालकांना सांगितलं गेलं, तुम्ही प्रत्येक कारखान्याच्या एम डींच्या बरोबर, कार्यकारी संचालकांच्या बरोबर बोला. आमचे कार्यकारी संचालक ढगे साहेब प्रत्येक कारखान्यांच्या कार्यकारी संचालकांच्या बरोबर बोलले. कुठल्याही कारखान्याने समर्थता भीमाशंकर कारखान्याच्या एवढा ऊस दर समजून घ्या तुम्ही, भीमाशंकर कारखान्याच्या एवढा ऊस दर घेऊन कुठलाही कारखाना ऊस घ्यायला तयार झाला नाही. केवळ पराग कारखान्याने संमती दर्शवली की भीमाशंकर कारखाना जो बाजारभाव देईल शेतकऱ्यांना त्या बाजारभावामध्ये आम्ही अतिरिक्त जो काही तुमचा जर ऊस असेल तर तो आम्ही घ्यायला तयार आहोत, अशा पद्धतीची संमती ही पराग कारखान्यांनी दाखवली. पराग कारखान्याचं तशा पद्धतीचं पत्र आमच्याकडे आहे आणि मग ते पत्र आम्ही संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये ठेवलं. संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये देवदत्त निकम, इथं सगळे संचालक समोर उभे आहेत, इथं तुम्ही विचारू शकता, देवदत्त निकमनी कुठलाही विरोध केलेला नाही पराग कारखान्याला द्यायचं विरोध ऊस देण्याच्या संदर्भातला. खोटा आरोप देवदत्त निकम करतो आहे. जर देवदत्त निकमनी अशा पद्धतीने जर कुठं विरोध केला असेल तर त्याला शेवटी तो म्हणत असेल की मी बोललो, माझी नोंद करून घेतली नाही. चेअरमन राहिलेला माणूस आहे, जर त्याला काही बोलायचं असेल, त्याची नोंद जर घेतली असेल तर लेखी द्यावं लागतं. एवढं तरी ज्याला चेअरमन राहिला त्याला थोडंफार तरी डोकं असावं लागतं. कुठल्याही परिस्थितीत तुम्ही विचारा, तुम्हाला देखावले का लेखी त्यांनी कुठलाही विरोध नोंदवलेला नाही. त्यामुळे देवदत्त निकम हा कारखान्याची बदनामी करून खोट्या पद्धतीने ह्या पद्धतीच्या अफवा पसरवण्याचं काम करतोय. अशा पद्धतीने काहीही गोष्ट घडलेली नाही.
की भीमाशंकर कारखान्यामध्ये स्क्रॅपचा खूप मोठा घोटाळा जातो आणि मग ते काय अक्काचं विकाचं काय नावन ते सांगायला अतिशय मूर्खपणाचा हा विषय आलेला आहे. आत्तापर्यंत भीमाशंकर कारखाना स्वच्छ कारभार करणारा कारखाना आहे. माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना हिंमत कोणाची होत नाही सांगायची का भीमाशंकर कारखान्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. जो माणूस चेअरमन म्हणून या भीमाशंकर कारखान्याचा राहिलेला आहे त्याला हे सगळं माहिती आहे की स्क्रॅप कशा पद्धतीने स्क्रॅपचं टेंडर किंवा त्याचा लिलाव होतो. हे जे ॲल्युमिनियमच्या संदर्भात जे सांगितलं गेलंय हे एम एसच्या पाईपाला ॲल्युमिनियमचं क्लायडिंग केलं जातं आणि ज्यावेळेस ते पाईप काढून टाकले जातात त्यावेळेस ते ॲल्युमिनियमच्या क्लायडिंगच्या सहित तो पाईप जो आहे तो स्क्रॅपमध्ये काढला जातो. तो आजपर्यंत देवदत्त निकम या कारखान्याचा चेअरमन असताना सुद्धा अशाच पद्धतीने ॲल्युमिनियम क्लॅडिंग केलेलं ॲल्युमिनियम वेगळं करून विकलं गेलेलं नाही. यावेळेस सुद्धा जे टेंडर झालं किंवा जो लिलाव झाला तो लिलाव होत असताना गव्हर्नमेंटच्या व्हॅल्युअरनी त्याची प्रत्यक्ष पाहणी केली. समजून घ्या तुम्ही, गव्हर्नमेंटचा व्हॅल्युअर तो व्हॅल्युअर नियुक्त केला जातो. त्या व्हॅल्युअरची नियुक्ती केल्यानंतर त्यांनी त्याची प्रत्यक्ष पाहणी केली आणि प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर त्याचा दर हा निश्चित केला, आमच्याकडे सांगितला गेला आणि त्याच्यानंतर एक टेंटेटिव्ह दर असतो. त्याच्यानंतर आम्ही संचालक मंडळामध्ये याची सगळी मान्यता घेतलेली असते आणि मग त्याच्यानंतर याचं टेंडर निघलं जातं. हे टेंडर निघल्या गेल्यानंतर प्रत्येकाला त्याचं इन्स्पेक्शन करण्याचा अधिकार असतो. जे मटेरियल तिथं आहे त्याचं इन्स्पेक्शन करण्याचा अधिकार प्रत्येकाला असतो. जे टेंडर घेतात त्यांना किंवा संचालकांना सुद्धा असं जर वाटलं की याच्यात चुकीचं आहे, कुणालाही आम्ही अडवलेलं नाही. देवदत्त निकमला माझा प्रश्न आहे की आज तू जे काय सांगतो त्यावेळेस तू कारखान्याचं हित पाहण्याचं जर काम म्हणतो त्यावेळेस तू का तिथं गेला नाही, त्यावेळेस का सांगितलं नाही का हे जे लॉट केलेले आहेत हे लॉट चुकीचे आहेत. याचं टेंडर झालं, हे टेंडर झाल्यानंतर ज्या पद्धतीने जे टेंडर झालेलं आहे त्याच पद्धतीने त्या एम एस पाईपला असलेले ॲल्युमिनियमच्या क्लायडिंगचं टेंडरमध्ये त्याच पद्धतीने होतं आणि त्याच पद्धतीने त्याची विक्री झालेली आहे. कुठलाही भ्रष्टाचार याच्यामध्ये झालेला नाही. अतिशय चुकीचा आरोप देवदत्त निकम स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी आणि कारखान्याला बदनाम करण्याचं काम या निमित्ताने करत आहे.